Kailas Satyarshi foundation just rights for चिल्ड्रन्सकडून SANGLI Kolhapur जिल्ह्यात बालविवाह मुक्त भारत अभियान जागृती कार्यक्रमाचे आयोजन. कोल्हापूर येथील डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेच्या अखत्यारीत असणाऱ्या कैलास सत्यार्शी फाउंडेशन जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन्सकडून SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालविवाह मुक्त भारत अभियान राबवण्यात येत आहे, अशी माहिती संस्थेच्या प्रतिनिधी नीता आवळे यांनी दिली आहे. आणि या अभियानाची सुरुवात 27 नोव्हेंबर रोजी दिल्लीमधून केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते झाली. त्यांच्याचबरोबर पूर्ण भारतात सगळीकडे संस्थेचे कार्यकर्ते कार्यरत आहेत आणि हे प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये जाऊन, येथील शाळेमध्ये जाऊन बालविवाहाच्या संदर्भात, बालविवाह मुक्त अभियान संदर्भात शपथ घेतली जाते. आणि हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा की जे बालविवाह होत आहे त्याच्यामध्ये कुठेतरी गावस्तरावर जागृती येणे गरजेचे आहे. गावस्तरावर या अभियानाची जागृती झालीच तर बालविवाह होणार नाहीत, हा यामागचा उद्देश आहे. आणि यापुढे SANGLI जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत ठराव घेणार, त्यांच्या प्रोसिडिंगमध्ये पूर्तता करून घेणे, शाळेमध्ये जाऊन शाळेत मुलांसोबत प्रतिज्ञा घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर पालकांच्या सोबत देखील प्रतिज्ञा घेण्याचा संस्थेचा मनोदय असल्याचं नीता रावसाहेब आवळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. अमोल कदम, राजमती कांबळे, आयेशा सोनीकर, रवीना माने आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव नीता रावसाहेब आवळे. मी डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेची कार्यकर्ती आहे. संस्थेचं जे कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनच्या मार्फत जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन्सच्या द्वारे आपण SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बालविवाह मुक्त भारत अभियान राबवत आहोत. याच्यामध्ये 27 तारखेला दिल्लीमधून आपल्या ज्या केंद्रीय मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी यांनी या अभियानाचं उद्घाटन केलं आणि त्याच्याचबरोबर पूर्ण भारतात सगळीकडंच आपले हे ॲक्सेस टू जस्टिसचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी ह्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन या अभियानाच्या अंतर्गत शपथ घेतली, बालविवाहाच्या संदर्भात, बालविवाह मुक्त अभियानाच्या संदर्भात शपथ घेतली. आणि हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश असा आहे की जे बालविवाह होत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी गाव लेवलला असू दे किंवा शहरी भागात असू दे, त्याच्यामध्ये जागृती येणं गरजेचं आहे. सुरुवात आपण जागृतीपासून केलो, जनजागृती झाली तर अशा प्रकारचे बालविवाह होणार नाहीत, असा ह्याचा एक उद्देश आहे. आणि पुढचं आमचं जे प्लॅनिंग असेल तर ते गावामध्ये जाऊन ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत ठराव घेणं, त्यांचं प्रोसिडिंगमध्ये उल्लेख करून घेणं की बालविवाह आम्ही करणार नाही आमच्या गावामध्ये, हे असेल. शाळेमध्ये जाऊन शाळेत मुलांच्या बरोबर प्रतिज्ञा घेणं, तसंच पालकांच्या बरोबर देखील प्रतिज्ञा घेणं, त्यांना ह्याची माहिती सांगणं, हे देखील आमचा उद्देश असेल. आणि टोटल 25 कोटी लोकांच्यापर्यंत हा अभियान पोहोचवणं हे आमचा उद्देश असेल. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.